एका रात्रीत चाळीस कोटी बिअरच्या बाटल्या विकल्या गेल्या. कोटी कोटी रुपयांच्या फटाक्यांची खरेदी केली गेली. पार्ट्या आणि डान्स करून अख्खी रात्रभर कर्नाटकातली लोकं आनंद साजरा करत होती. आर सी बीच्या विजयामुळे रात्रभर पोलिसांनी ड्युटी निभावल्यामुळे त्यांना माहिती होतं की आर सी बीचे चाहते आणि त्यांचं विराट कोहलीवरचं प्रेम. त्यांनी सरकारला कल्पनाही दिलेली, एवढ्या घाईत विराट कोहलीला बोलवायला नको, चाहत्यांची गर्दी होईल आणि कंट्रोल करणं मुश्किल होईल. पण सरकारला मोठेपणा मिरवायचा होता. त्यातलं थोडं क्रेडिट आपल्यालाही मिळावं म्हणून अवघ्या काही तासात विराट कोहली यांनी तिच्या टीमच्या स्वागताची जय्यत तयारी केली. याआधीच विराट कोहलीनेही म्हणलेलं की उद्या भेटू. विराट कोहलीची टीम कप घेऊन येणार, थोडासा जल्लोष होणार, फक्त मंत्री तेवढे सत्कार करणार आणि टीम निघून जाणार, एवढंच ते व्यवस्थापन. पण विराट कोहली येणार म्हणल्यावर लोक रस्त्या रस्त्याने गर्दी करू लागली आणि हळूहळू एकच जनसागर अचानक विराट कोहलीला बघायला उसळला. विराट कोहली जनसागर बघून थक्क झाला. त्याने ट्रॉफीही दाखवली. पण पाच हजार पोलीस तैनात असतानाही अपेक्षेपेक्षा जास्त लोक जमली. जणू अख्खं शहर किंवा किंबहुना त्याहीपेक्षा जास्त लोक गेट ढकलत होते, आत शिरायचा प्रयत्न करत होते. पोलीस थांबवत होते, पण क्रिकेटप्रेमी विराट जनसागराला थांबवणं कठीण झालं. गेट तोडून आत घुसले आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला गर्दी थांबवण्यासाठी. पण लोक सैरावैरा पळत होते आणि धक्क्याने खाली पडलेल्यांना तुडवून तुडवून पुढे निघत होते. कोणाचा श्वास गुदमरत होता, कोणाचा पाय अडकलेला, हलायलाही जागा भेटत नव्हती. कोण कोण खाली पडलेला उठलाच नाही. नववीत शिकणाऱ्या दिव्यांशीचा श्वास गुदमरून मृत्यू झाला. इंजिनियरच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचाही मृत्यू असाच झाला आणि त्याच्या बापाचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. एकुलता एक लेक माझा, आम्ही तासभरही कधी सोडून राहिलो नाही. घरी यायला वेळ झाला की फोनवर फोन करायचो. एवढं सगळं लेकासाठीच केलं, पण आता जगायचं तरी कोणासाठी? अगदी एका सात वर्षाच्या चिमुरड्याचाही मृत्यू झाला. तिला विराट कोहलीला प्रत्यक्षात बघायचं होतं. आणखी एक तरुण फोटो काढायच्या नादात होता. गर्दीने ढकललं आणि खाली कोसळलेला उठलाच नाही. लोक बेशुद्ध होत होते, तुडवले जात होते, चेंगरत होते आणि दहा जणांनी प्राणही सोडला. त्यातले चतुर तरुण साखळी बनवून जखमी लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. व्ही सी आर देत होते. एका तरुणाने तर तिघांना व्ही सी आरने वाचवलं. एकाला व्ही सी आर देत असताना पोलीस आले आणि तू काय डॉक्टर आहेस काय म्हणत त्याला उचलत होते. तो तरुण म्हणत होता, ॲम्ब्युलन्सांना मी तोपर्यंत व्ही सी आर देतो. पण पोलिसांनी तेवढा वेळ नसल्याचं सांगून त्या व्यक्तीला उचलून नेलं आणि गर्दी पार करता करता त्याचाही मृत्यू झाला. हे त्याने सांगितलं. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं, आपला आपला जीव गर्दीतून सोडवून बाहेर पडणंच खूप मुश्किल होतं, त्यात दुसऱ्याला वाचवायचा टाईम कुठे होता. पोलीस नुसते गर्दी पांगवत राहिले, त्यांनी दुसरी फोर्स लवकर बोलवलीच नाही.
काहीही असो, विजयोत्सवावर विरजण पडलंच. दहा जणांचा मृत्यू झालाच. गंभीर जखमी असणाऱ्या काय काय तुटलंय माहितीही नाही. पण सरकार एकमेकांवर खापरी फोडत बसले आहेत. कार्यक्रम अरेंज करायची इतकी घाई का केली? काल तर ट्रॉफी भेटलेली. क्रिकेटच्या चाहत्यांचं प्रेम माहिती नव्हतं का? अशा बऱ्याच गोष्टीत वादावादी सुरू आहे. पण मायबाप प्रेक्षक हो, आपणही तितकेच जबाबदार होतो, नाही का?